नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपण केलेला मुरमुऱ्याचा chivda थोडा तरी उरतो किंवा काही जणांकडे दिवाळीचा chivda अजूनही असेल, म्हणून झटपट chivda संपवण्यासाठी सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळचा snacks म्हणून मस्त खरपूस झटपट कमी तेलात होणारे पॅटीस आज आपण शिकणार आहोत. पॅटीस बनवण्यासाठी एखादा मोठा बाउल भरून chivda घ्या. त्यात शेंगदाणे, खोबरं, फरसाण, कढीपत्ता असे किंवा अजूनही जे घटक असतील ते अजिबात न काढता chivda मिक्सरमध्ये छान पिठासारखा ग्राइंड करा. यातील सर्व घटकांमुळे या पिठाची चव खूप छान लागते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला हे पीठ असं नुसतं खायला देखील आवडेल. आता 2 उकळलेले बटाटे घ्या. एखाद्या मोठ्या बाउलमध्ये किंवा भांड्यात ते किसून घ्या किंवा मॅश करा. बटाटे मॅश करून झाले की त्यात बटाट्यांचाच विचार करून सर्व घटक टाका, कारण चिवड्यात मिठापासून ते तिखटापर्यंत सर्व घटक असतात. 2 बटाट्यांसाठी अर्धा टीस्पून जिरेपूड टाका, अर्धा टीस्पून मिरेपूड टाका, अर्धा टीस्पून कश्मीरी मिरची पावडर टाका, पाव टीस्पून एवढी हळद घाला, चिमूटभर हिंग घाला, चवीपुरतं मीठ टाका आणि जास्तीची कोथिंबीर टाका. ग्राइंड केलेली चिवड्याची पावडर टाका आणि मिक्स करा. पावडर 2 ते 3 वेळा करून टाकली तरी चालेल. छान मऊसर असा गोळा तयार करा. त्याला जरा चोळून देखील घ्या. अशा पद्धतीने छान मऊसर असा गोळा तयार करून त्याला जरा चोळून घ्या. तयार केलेल्या गोळ्यातून छोटासा गोळा तोडा. त्याला छान गोलाकार असा आकार द्या. तयार केलेला गोळा हळूवारपणे प्रेस करून घ्या. अशा प्रकारे सर्व पॅटीस तयार करा. आहे ना सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. हे पॅटीस तुम्ही नुसते असेच जरी खाल्ले तरी चवीला अतिशय अप्रतिम लागतात. आता फ्राय पॅन गॅसवर ठेवा. त्यात फक्त 2 चमचे तेल टाका.
तेल व्यवस्थित तापलं की गॅसची फ्लेम लो मीडियम करा आणि पॅटीस शॅलो फ्राय करून घ्या. खूप कमी तेलात तयार होणारा हा nashta आहे. तसेच त्यासाठी लागणारं साहित्य देखील खूप कमी आहे. कडा खालच्या बाजूने किंचित लालसर दिसायला लागल्या की पॅटीस उलथवून घ्या. अशा प्रकारे सर्व पॅटीस शॅलो फ्राय करून घ्या. असे छान लालसर रंगावर पॅटीस शॅलो फ्राय करून घ्या. हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करा. चहाच्या वेळी देखील तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकतात. आहे ना खूप सोपी आणि आगळी वेगळी. आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तसेच स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.